एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बत्तीस साईजचा म्हणजे थर्टी टू साईजचा प्रिन्सेस कट पेपर कटिंग पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल तर तुम्हाला ही पद्धत एकदम सोपी आणि खूप लवकर समजणारी असणार आहे. तर आता व्यवस्थित असं आपण पेपर कटिंग समजून घेऊया आणि कशा पद्धतीने ही पेपर कटिंग करायची आहे हे सुद्धा आपण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरी तुमची ही पद्धत जी आहे ते तुमच्या अगदी सहज लक्षात येणार आहे. तर आता आपण जास्त वेळ न वाया घालवता ही पेपर कटिंग समजून घेऊया. चला आता पाहूया पेपर कटिंगसाठी लागणारी मापे. तर इथं तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि अशाच अशी मापं टाकू शकता. पण याच्यामध्ये काय होतं ना, गळ्यामध्ये जर तुमचा गळा कमी जास्त असेल तर तुम्हाला थोडाफार बदल जाणवू शकतो. तर उंची आहे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचा आहे. आता बत्तीसचा जे साईज असणार आहे बत्तीसला आपल्याला पूर्ण डिवाइड करायचं आहे. तर इथं आपल्याला मिळणार आहे आठ इंच इंच आणि त्यामध्ये आपल्याला दीड इंच आपल्याला मार्जिनसाठी कंपल्सरी ठेवायचं आहे. तर कमर घेर असणार आहे अठ्ठावीस, ट्वेंटी एट डिवाइड फोर करायचं आहे, सात येतं आणि त्यामध्ये दीड इंच मार्जिन प्लस त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला टक्स घ्यायचा असतो. तर हे माप आपल्याला मिळणार आहे. हे भरपूर अशी आपली जी माहितीची आहे ती पूर्ण तुम्हाला आपल्या ब्लाऊज कशा मोजायचे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर जुन्या ब्लाऊजवरून जर माप घेत असाल तर व्यवस्थित आपल्याला माप काढून घ्यायचं आहे. कुठेही याच्यामध्ये फरक यायला नको, व्यवस्थित असं आपलं माप इथं मिळायला हवं. मुंढा असणार आहे पाच. आता हे कशा पद्धतीने टाकायचे आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. ते सगळ्यात पहिलं आपलं काय असतं, उंची जी आहे ती आपल्याला मोजून घ्यायची असते. ते कोणतीही साईज असू द्या, फोर टक्स वन टक्स कोणताही प्रिन्स कट, फक्त बोटनेकमध्ये थोडासा त्याच्यामध्ये बदल येतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा उंचीसाठी आपल्याला एक इंच वाढवणं गरजेचं असतं. तर आता सगळ्यात पहिलं उंची आहे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला प्लस करायचं आहे. आता हे एक इंच प्लस का करायचं, तर आपली जी शिलाईमध्ये जाणारा कपडा असतो त्याच्यासाठी आपण एक इंच प्लस करत असतो. हा झाला खाली अर्धा इंच मार्जिनसाठी आणि वरती अर्धा इंच. तर दोन्ही तुम्हाला स्टेप लक्षात येण्यासाठी आपण इथं एक रेषा ओढून घ्यायचा आहे या पद्धतीने. खाली सुद्धा एक आपण रेषा ओढून घेऊ, म्हणजे तुम्हाला इथं कुठलाही कन्फ्युजन राहणार नाही. या पद्धतीने हे आपलं असणार आहे शिलाई मार्जिन. त्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे. आता इथं बॅक पार्ट आपण कट करणार नाहीयेत. बॅक पार्ट मी आता भरपूर याच्यामध्ये सांगितलेला आहे. तर अडीच इंच आपला असणार आहे आडवा गळा, तसाच उभा गळा असणार आहे आपला साडेपाच इंच ते सहा इंच, आपल्या आवडीनुसार आपण इथं ठेवू शकतो. सहा इंच आपण ठेवूया इथं. इथं आपण व्यवस्थित असा बॉक्स तयार करून घेऊ. तसंच खालचा जो गळा आहे ते आपल्याला ठेवायचा आहे तीन इंच ते सव्वा तीन इंच आपण इथे खाली ब्रॉड आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. सुंदर बसतो असा ब्रॉड जर गळा तुम्हाला आवडत असेल तर इथं या पद्धतीने तुम्ही ठेवून घ्यायचा आहे.
आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून हा आकार आपल्याला खूप छान बसतो. हा झाला आपला गळ्याचा आकार. त्यानंतर आपण शोल्डर टाकून घेणार आहोत. तीन इंचाचा आपला शोल्डर असणार आहे. मुंडा असणार आहे आपला पाच इंच ते सव्वा पाच इंच आपण बत्तीस साईज मध्ये घेऊ शकतो. इथे मी घेतलेला आहे सव्वा पाच इंच, तुम्ही पाच सुद्धा ठेवू शकता या साईज मध्ये. त्यानंतर आपल्याला चेस्ट साईज काढून घ्यायची आहे. चेस्ट साईज असणार आहे बत्तीसचं डिवाइड फोर केलं तर आठ येतं, त्यामध्ये दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करायचं असतं. हे सगळ्या साईजसाठी कंपल्सरी आहे. एक सरळ रेषा देऊन घेऊया आणि हा बॉक्स सुद्धा आपण सरळ असा ड्रॉ करून घेणार आहोत. त्यानंतर पाव इंच लगेचच आपल्याला बाहेर यायचं आहे या पद्धतीने. इथे सुद्धा आपण हे क्रॉस सरळ रेषा देऊन घेऊया. त्यानंतर आपल्याला हा आकार द्यायचा आहे, फ्रंटचा आकार द्यायचा आहे पाऊण इंचावरती या पद्धतीने. सावकाश काढायचा जेणेकरून आपला आकार कुठेही कमी किंवा मग गुड्या वगैरे पडणार नाही. थोडासा आपण बाहेरून घेत असतो फ्रंटचा आकार आणि बॅकचा जर घ्यायचा झाला तर अर्धा इंचाचा मध्ये अंतर ठेवून आपण या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. डायरेक्ट तुम्ही काढत जाऊ नका नवीन असाल तर, सावकाश असा आपल्याला काढून घ्यायचा आहे. खूप सुंदर असं याचा फिटिंग येतं, कुठेही याच्यामध्ये अडचण येत नाही. त्यानंतर आपली कमर घेर असणार आहे. पाहू शकता इथं आपण कमर घेर घेतलेली आहे. अठ्ठावीसचा डिवाइड फोर करायचा आहे, सात येतं, त्याच्यामध्ये एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. सात घ्यायचा आहे आपला कमरेचा भाग, त्यामध्ये एक इंच टक्स आणि दीड इंच आपली कंपल्सरी शिलाई मार्जिन. या पद्धतीने आता हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं आपण याचा कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर उभा टक्स बघायचा आहे. साडेनऊ आपला उभा टक्स असणार आहे. इथे एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. टक्स मोजत असताना जास्त इकडच्या दिशेने मोजायचा नाही. गळ्यापासून एक इंच अंतरापासून आपल्याला उभा टक्स मोजून घ्यायचा असतो. हा टक्स आपण इथे आता रेषा ओढून घेतलेली आहे. तसंच आडवा टक्स सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथे आलेला आहे सव्वा तीन इंचावरतीचा हा टक्स मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सव्वा तीन आहे, इथे आपल्याला हा आकार कमी ठेवायचा आहे. अर्धा इंच आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता बऱ्याच साईज मध्ये मी हे सांगितलेलं नाहीये, जशी साईज वाढत जाईल तसा हा आकार आपला बदलत जातो. तर हे पॉइंट आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर एक सरळ रेषा देऊन घेऊया, म्हणजे आपण किती बाहेर घेतलेला आहे अंतर हे पण लक्षात येतं. आता या अंतरापासून आपल्याला जितकाही टक्स ठेवायचा आहे ते अंतर आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. सव्वा दोन इंच वरती आपल्याला मधला जो टक्स आहे हा आपल्याला पाहिजे आहे. तर इथे एक अशी एक सरळ रेषा देऊन घेऊया आणि त्याला गोलवा आकार देऊया, म्हणजे सोपं जातं आपल्याला. या पद्धतीने सावकाश असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला दोन इंच वर यायचं आहे. सरळ रेष देऊन घ्यायची. या पद्धतीने आता डॉट डॉट काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असा आपला आकार इथं आपल्याला मिळून जातो. थोडासा बाहेरूनही घेतला तरी काही अडचण नाही. या पद्धतीने हा आपला आकार आपल्याला मिळालेला आहे. सुंदर अशी आपली याची फिटिंग आपल्याला मिळून जाते. हा झाला आपला आकार. हे भाग आपला क्रॉसमध्ये जे आहे हा आपला कट होणार आहे आणि शिवत असताना आपल्याला इथे अर्धा इंच बाहेर वाढवायचा आहे. याच्यावरती मी वाढवलेलं नाहीये. इथे आपल्याला बाहेर अर्धा इंच वाढवायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचे आहे. हा शिवण्यामध्ये गेलेला भाग आपल्याला इथे कव्हर करायचा असतो. इतका भाग आपल्या शिवण्यामध्ये जात असतो. हे सुद्धा पॉइंट आपण या पद्धतीने इथला कट करून घेणार आहोत, जेणेकरून गुड्या वगैरे काहीही येणार नाहीत. आता हा भाग आपण सव्वा दोन घेतलेला आहे. इथे आपल्याला हा भाग वाढवणं गरजेचं असतं. इथे हा भाग आपण वाढवून घेणार आहोत. हा बॉक्स आपण तयार करून घेऊया या पद्धतीने आणि याला हा भाग आपण जोडून घेणार आहोत. सुंदर असं आपलं कटोरी प्रिन्स कटचं कटिंग झालेलं आहे. कटोरीचे सुद्धा आपण या अगोदर सिरीज पूर्ण केलेली आहे. पूर्ण तुम्हाला अठ्ठेचाळीस ते पन्नास पर्यंत कटोरीचं सिरीज तुम्हाला बघायला भेटणार आहे. तिथं सुंदर अशी आपली ही पेपर कटिंग झालेली आहे. फिटिंगला तर अतिशय परफेक्ट ही कटिंग बसते. नवीन जरी तुम्ही शिकत असाल तर कुठल्याही पेपर पॅटर्नचा आपण वापर करायचा नाही. परफेक्ट असं आपलं हे कटिंग आपल्याला इथे बस होतं. आता तुम्हाला बॅक पार्ट जर करायचा असेल तर इथपर्यंत तुमचं बॅक पार्टचं सुद्धा कटिंग तुम्ही आधी करून घ्यायचं आहे. दोन्ही पेपर सोबत ठेवू शकता आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट तिथे तुम्ही कट करून घेऊ शकता. जर वेळ नसेल तर तुम्हाला बॅक पार्ट डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा काढता येतो. ती सुद्धा पद्धत सेमच आहे, त्याच्यात कुठेही बदल करायचा नाहीये. पटकन अशी आपली कटिंग होणारी आहे आणि स्टेप खूप सोपे आहेत. कुठेही याच्यामध्ये कपड्यावरती टाकत असताना बदल करायचा नाहीये. पद्धतशीर परफेक्ट अशी आपली ही पेपर कटिंग असणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे क्रॉसमध्ये रेष देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. ही झाली आपली क्रॉसमध्ये रेष. हा भाग जॉईंट केल्यानंतर हा भाग जो आहे ते कमी होत असतो, त्यामुळे हा आपण आकार इथे कमी करून घेत असतो. आता कटिंग करून दाखवते. आणि बॅक पार्टचं तर एकदम खूप सोप्या पद्धतीने माप आहे, हे सुद्धा मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलेलं आहे. काही कटिंग करत असताना इथून आपल्याला आर्महोल राऊंडचं मोजमाप घ्यायचं असतं. तर पेपर कटिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे झालं आपलं पेपर कटिंग इथे तयार. व्यवस्थित असं आपल्याला हे दोन पार्ट मिळालेले आहेत. बॅक पार्टचं आपण डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा पेपर कटिंग करू शकतो. तर इथे पाहू शकता हे आकार आपला अशा पद्धतीने आहे. आता जोडल्यानंतर हा भाग आपण वरूनही जोडू शकतो या पद्धतीने आणि खालूनही जोडू शकतो. कुठेही कमी पडणार नाही, कुठेही आपला जास्त होणार नाही. परफेक्ट असं आपलं हे पेपर कटिंग झालेलं आहे. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतर मैत्रिणींनाही हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. उद्याचा व्हिडिओ असणार आहे थर्टी फोर साईज. त्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही कंटिन्यू पहा, म्हणजे त्यातले जे छोटे छोटे टिप्स असतात असतील तर त्या तुम्हाला लक्षात येऊन जाणार आहेत. तर आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येक व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत त्याचा जे काही बेल आयकॉन असतं तिथे तुम्हाला त्याचं लक्षात येऊन जाईल आणि तुमचा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. या पद्धतीने आजचा आपला व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.